अधिकाराचा गैरवापर करत आरक्षित जागेवर प्राचार्यपदी दिलेली नियुक्ती रद्द करण्यात यावी यासाठी विद्यापीठावर मोर्चा. हिंगोली येथील आदर्श कॉलेजच्या प्राचार्यपदी आरक्षित जागा एस सी महिला राखीव असताना स्वतःची नियुक्तीसाठी शासनाची दिशाभूल करत खोटे दस्तऐवज व शासकीय जी आरची मोडतोड करत खोटी माहिती देत विद्यापीठाकडून एस सी महिला आरक्षित जागा कालावधी नियमाचे पालन न करता सदरील ठिकाणी प्राचार्य पदावर विलास आघाव यांनी स्वतःची नियुक्ती करून घेतल्याचा आरोप करत आज अन्याय अत्याचार कृती समितीच्या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी शेकडो आंदोलक या मोर्चात सहभागी झाले होते.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेचा, बिरसा मुंडाचा, महात्मा बसवेश्वराचा. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो.
या देशामध्ये जी वर्णव्यवस्थेच्या माध्यमातून मनु मनुवादी जी संस्कृती पहिली होती ती पुन्हा या देशामध्ये जी वाटचाल आहे ती परत मनुवादी संस्कृतीकडे जाण्याची दाट शक्यता आहे. आणि याच अनुषंगाने आज आम्ही जे आंदोलनाचा पावित्र्य घेतला आहे, या आंदोलनाचा मुख्य मागण्या आहेत. आणि या पावित्र्य घेण्याचं कारण एकच आहे की गेल्या नऊ महिन्यापासून आम्ही या विद्या विद्यापीठामध्ये पाठपुरावा करतोय की आदर्श कॉलेजचा जो प्राचार्य आहे तो चुकीच्या ठिकाणी आहे. तिथं महिला एस सी महिला हिची जागा असताना यांनी बळकावली ती जागा, त्या जागेवर तो आघाव आजही ड्युटी करत आहे आणि विद्यापीठ म्हणते की आम्ही चौकशी करत आहोत. अरे ज्या जो माणूस चुकी करतोय त्याचीच विद्यापीठ तो पदावर असताना चौकशी करत असेल तर ही खरंच म्हणजे माझी मीडियाला आणि इथल्या प्रशासनाला म्हणजे आवर्जून विचारू इच्छिते की जी म्हणजे ज्या माणसाची चौकशी होत आहे आणि तो माणूस जर पदावर असेल तर त्याची चौकशी व्यवस्थितरित्या होईल का आणि तो जो आहे तो आघाव म्हणणारा प्राचार्य ती माहिती पूर्ण देईल का विद्यापीठाला? म्हणून विद्यापीठानं हा निर्णय तात्काळ घेणं गरजेचं आहे की त्याला अगोदर निलंबित करा आणि नंतर मग त्याची चौकशी करा. कारण ज्या विद्यापीठ त्या कॉलेजमध्ये भगत नावाची मुलगी जी शिकत होती त्या मुलीवर अन्याय झाला. त्या मुलीला नर्सिंग कॉलेजला तिचा नंबर लागला होता आणि जेव्हा तिचा नर्सिंग कॉलेजला नंबर लागला, नंबर लागल्याच्या नंतर कॉलेजमध्ये टी सी काढण्यासाठी गेली ती मुलगी, कॉलेजमध्ये टी सी काढण्यासाठी गेली त्यावेळेस तिथल्या प्राचार्यानं मागणी केली ती तीन हजाराची. ती मुलगी एका गरीब घरातली मुलगी आहे की जेणेकरून तिची आई घरचे दोन्ही भांडे घासून काम करून तिच्या चार मुलीला शिकवते ती. आणि जर मुलीला जर आई वडील शिकवत असतील तर त्या मुलीला म्हणजे जी गरीब परिस्थितीतली आहे तर तेव्हा तो प्राचार्य आघाव म्हणतोय की जर तुम्हाला फीस भरणं होत नसेल तर त्या बाईला म्हणजे जातीवाचक भाषेमध्ये शिवीगाळ केली की जर तुम्हाला मुलीला शिकवता येत नसेल तर चार चार मुली पैदा कशाला करता, या पद्धतीनं तो आचार्य म्हणजे सॉरी प्राचार्य आघाव जर असं भाषा वापरत असेल तर त्याला त्या खुर्चीवर बसण्याचा अधिकार आहे का, हे कुलगुरूला आम्हाला विचारायचं आहे.
मॅडम, जे तुम्ही मागण्या केले ते पूर्ण झाले नाही तर पुढची भूमिका काय राहणार आहे तुम्ही ते सांगा.
आणि आम्ही गेल्या आठ महिन्यापासून पुरावा पाठपुरावा करतोय सर. कुलगुरूकडं आमच्या काही कार्यकर्त्यांचं इथं अक्षरशःमध्ये वाद झाला आणि वाद होऊन काही कार्यकर्त्यांचं आम आमचं इथं रक्तही सांडलं गेलं, भांडणं झालेत. तरीही जर कुलगुरूला जाग येत नसेल आणि त्या मार्गाने जर कुलगुरू पाऊल उचलत नसतील तर ह्याच्यानंतरचं आमचं जे आजचं आंदोलन छोटेखानी आहे, पण यानंतर आमची आंदोलनाची जी भूमिका आहे ती खूप तीव्र स्वरूपात असणार आहे, ती तर असणारच आहे. याच्यानंतरची आमची भूमिका जी राहील ती आम्ही राज्यपालाच्या पुढे जाऊन आम्ही आंदोलन करू, जर इथल्या कुलगुरूनं जर निर्णय नाही तात्काळ घेतला तर.